Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.
भोसरे येथे नवीन स्मशानभूमीच्या कामाचं उद्घाटन. खटाव तालुक्यातील भोसरे येथे रविवार दिनांक 2 फेब्रुवारी 2025 रोजी महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरेभाऊ यांच्या आमदार फंडातून नवीन स्मशानभूमी उभारण्यासाठीचं उद्घाटन भोसरेचा विद्यमान सरपंच नीता मदने, देवस्थान उपाध्यक्ष आबासो जाधव, मावी सेसो सदस्य शाबू कनवाळ, दिनकर गुजर, सुषमा कीर्तिकर यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून उद्घाटन करण्यात आलं. यावेळी माननीय चेअरमन संतोष जाधव, विनायक जाधव, देवस्थान कमिटी सदस्य भीमराव जाधव, शामराव जाधव, सातारा ॲक्सिस बँकेचे मॅनेजर मोहन वायदंडे, गुलाब वायदंडे, अजित वायदंडे, मानसिंग वायदंडे, शैलेश वायदंडे, संध्या कीर्तिकर, संदीप मदने आदींसह भोसरेतील ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी माननीय चेअरमन संतोष जाधव म्हणाले की, माननीय मंत्री जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून भोसरेमध्ये विविध विकास कामं मंजूर करण्यात येत आहेत. यासाठी मी देखील प्रयत्न करत असून भोसरेच्या विकासासाठी मंत्री महोदयांच्या माध्यमातून अजून निधी मंजूर करून आणून येणाऱ्या काळात विकास कामं केली जाणार आहेत. प्रतिनिधी अक्षय वायदंडे.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.